पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठे महांकाळ. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
निखिल कलगुटगी खुनातील आरोपी सलीम पठाण याच्यावर हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेने हल्ल्याचा प्रयत्न थांबला. मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या हत्या प्रकरणातील संशयित सलीम पठाण याला miraj शहर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतले होते. या प्रकरणात miraj शहर police अधिक तपास करीत असताना त्याला काल बुधवारी वैद्यकीय तपासणीसाठी miraj सिव्हिल रुग्णालयात घेऊन गेले असता त्या ठिकाणी अज्ञात चार जणांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी त्याच्याजवळ पिस्टल व कोयत्याचा वापर केला, परंतु police प्रशासनातील सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय पुजारी व police head constable Rajesh Gawali यांनी दाखवलेल्या दाखवलेल्या सावधानतेमुळे हा हल्ला परतविण्यात पोलिसांना मोठे यश आले. तर यातील एका संशयिताला मोठ्या शिताफीने दोघांनी पकडले. पकडलेल्या संशयितांकडून एक पिस्टल पोलिसांनी संशयितांकडून ताब्यात घेतले आहे. तर सदरची घटना miraj शासकीय रुग्णालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, police निरीक्षक किरण चौगुले, police निरीक्षक अजित सिद्ध, police निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक police निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर यांच्यासह मोठा police फौजफाटा miraj येथील शासकीय रुग्णालयात दाखल झालेला होता. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. K K Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.